अहमद शाह दुरानीने आपले साम्राज्य 1747मध्ये स्थापन केले, ते नादिर शहाच्या मृत्यूनंतर. अहमद शाह दुरानी म्हणजेच अब्दाली आणि त्यांच्या सैन्याने सरदारांनी हिंदुस्थानवर एक नाही, दोन नाही तर तब्बल 7 वेळा आक्रमणे केली. मराठ्यांबरोबर पानिपतमध्ये झालेले त्याचे युद्ध हे 5व्या आक्रमणाचे होते. अब्दालीने नुसते भारतामध्येच रस घेतला नव्हता, तर त्याने उझबेकिस्तान, चीनचे काशागरमध्ये सुद्धा आपले राजकारण केले होते. एकदा तर त्याचे चीनच्या राजघराण्याशी युद्ध होता होता राहिले होते. 1739मध्ये नादिरशाहने भारतावर आक्रमण केले. नादिरशाहच्या मृत्यूनंतर अब्दालीने पहिल्यांदा 1748ला मानपूरवर आक्रमण केले. त्या युद्धात तो मीर मन्नूकडून युद्ध हरला. दुसऱ्यांदा लगेचच पुढच्या वर्षी त्याने पुन्हा आक्रमण करून सिंधचा काही भाग बळकवला होता. 1752मध्ये अब्दालीने पुन्हा हल्ला केला. तेव्हा मीर मन्नूच्या बाजूने आदिना बेग व शीख होते. तेव्हा मात्र मीर मन्नू युद्धात हरला व अब्दालीचा विजय झाला. त्याने लाहोर जिंकले. मात्र 1753मध्ये मीर मन्नूचा घोड्यावरून पडून मृत्यू झाला. मीर मन्नूची पत्नी मुगलानी बेगमने सर्व पंजाब प्रांतावर ताबा मिळवला, परंतु तिचे तिच्या एका चुलत्याबरोबर संघर्ष होते आणि तोच चुलता अब्दालीला जाऊन मिळाला होता. तेव्हा मुगलानी बेगमने आपला जावई जो दिल्लीचा वजीर होता त्याचे नाव इमाद मुल्क याला मदतीसाठी बोलवले. परंतु असे म्हणतात मुगलानी बेगम ही चारित्र्यहीन होती, त्यामुळे जावई इमाद मुल्कने मदत करण्यास नकार दिला. त्यावेळी तिने चिडून चालाखीने 1756मध्ये अब्दाली आणि त्याचा मुलगा तैमूरशी हातमिळवणी केली. त्यावेळी कपटाने या पितापुत्रांनी लाहोर, कराची, दिल्ली, मथुरा, आग्र्यावर हल्ला केला. हजारो हिंदू स्त्रियांना पकडून गुलाम बनवले. त्यावेळी दिल्लीचा बादशाह आलमगीरच्या मुलींना देखील पकडून नेले, परंतु जाताना त्याने शिखांवर हल्ला केला व पराभूत केले. त्यावेळी अदानी बेगने मराठ्यांना मदतीला बोलवले. मराठ्यांनी त्यावेळी दुराणीला अटकपार घालवले. परत 1760मध्ये अहमद दुराणीने पुन्हा हल्ला केला आणि पानिपतचे युद्ध झाले, ते मराठे आणि अहमद शाह अब्दालीमध्ये म्हणजे दुराणीमध्ये. त्यावेळी मराठ्यांचा पराभव झाला. यात अब्दालीची मात्र फार मोठी हानी झाली. पंजाब आमच्या ताब्यात ठेवून आम्ही अफगाणला मायदेशी परत जात आहोत. हिंदुस्थानचा कारभार तुम्हीच पूर्ववत चालावा असा निरोप अब्दालीने मराठ्यांना पाठवला. त्यानुसार पेशव्यांचे हिंगणे वकील लाहोर मुक्कामी अब्दालीला भेटायला गेले. अब्दालीचा वकीलसुद्धा पुणे दरबारात दाखल होऊन त्याने थोरल्या माधवराव पेशव्यांबरोबर वाटाघाटी केल्या. योग्य ते करारमदार झाले. अब्दालीने माधवरावांना मानाचा पोशाख पाठवला. माधवरावांनी अब्दालीला वस्त्रे व हत्ती पाठवून त्याचाही सन्मान केला.
अब्दाली अफगाणला जाताना त्याने लाहोरचा सुभेदार म्हणून अबेद खानला नियुक्त केले. त्याला पंजाबच्या शिखांची दहशत होती. त्यानंतर त्याचा सियालकोट येथे चरतसिंगकडून पराभव झाला, पण त्याने लगेचच त्यांना गुजरानवाला येथे शिखांना हरवले. शिखांनी पुन्हा त्याचा बदला घेतला, लाहोरचा वेढा दिला आणि लाहोर अब्दालीकडून जिंकून घेतले. त्यानंतर पुन्हा दुराणी भारतात परतला. त्याने लाहोर आणि अमृतसर येथे शिखांचे प्रचंड हत्याकांड केले. त्यात हजारोंच्या संख्येने शीख मरण पावले. त्या युद्धानंतर घोटा आणि मोठा घालगर अशी युद्धांची नावे पडली. पुन्हा 2 वर्षांनी अब्दाली भारतात परत आला, परंतु अफगाणमधील झालेल्या बंडामुळे त्याला पुन्हा त्याच्या मुलखात परतावे लागले. तसं 1772मध्ये कंदहारमध्ये अब्दालीचा मृत्यू झाला. अब्दालीला भारतातील पंजाब प्रांतात जास्त रस होता. 1761 ते 1772मध्ये अब्दालीने भारताच्या कोणत्याच भागात नाक खुपसले नाही, परंतु त्याने शिखांशी मात्र संबंध सतत बिघडत ठेवले. If I must choose between the world and you, I shall not hesitate to claim your barren deserts as my own. Abdali कवी देखील होता. त्याने लिहिलेली वरील एक कविता.